नमस्कार, मी सौ वैशाली बाळासू साळे, अंगणवाडी सेविका, निगडी खुर्द, विजयनगर, केंद्र क्रमांक 147. आता मी सध्या वळसंग बीटची प्रमुख आहे आणि मला सांगायचं म्हणजे 24 तारखेला आम्ही संध्याकाळी आमचा मुंबईला मोर्चा होता, त्यासाठी आम्ही नियोजन करण्यासाठी दादांकडे गेलो. म्हणजे आम्हाला 288 महिलांचं आमच्याकडे लिस्ट आली होती. त्यावेळेस म्हणजे आम्हाला प्रेशर आलं, एवढ्या महिला आपण घेऊन जायचं कसं? मग परवाच 15 दिवसाच्या पाठीमागच प्रत्येक अंगणवाडी सेविकेला दादांनी म्हणजे एक एक सेविकेला 1-1 हजार रुपये तरी खर्च केलेलाच आहे. मग आता नंतर अजून दादांकडं आपल्या जाण्याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही म्हणजे आम्हाला पण ते बरोबर योग्य वाटेना, तरी पण शब्द टाकायचं म्हणून आम्ही दादांकडे गेलो. दादांनी लगेच त्यांना बघू आम्ही नियोजन करू, त्यांनी लगेच होकार दिला आणि आम्ही 25 तारखेला मुंबईला जाण्याचं नियोजन केलं. त्यामध्ये 288 महिला सहभागी होत्या आणि दादांना आम्ही बोललो, सर मग म्हणजे त्यांनी आमच्या शब्दांना मान देऊन लगेचच त्यांनी होकार दिला आणि मग आमच्या जाण्याची व्यवस्थाही केली त्यांनी. आणि तिथे गेल्यानंतर आमच्या फक्त डोक्यात मोर्चाचं नियोजन होतं, पण आम्हाला स्वप्नातही वाटलं नाही की आम्हाला विधानभवनचं दर्शन होईल. आणि विधानभवन दर्शनासाठी तिथं उतरल्यानंतर तिथले सिक्युरिटी गार्ड, पोलीस स्टाफ सगळं बघून एकदम असं महिला सगळ्या अशा भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यावेळेस म्हणजे आमच्या ज्या प्रमुख होत्या नादिरा नदाफ, आपल्याला नाही, आपल्यासोबत आपले प्रमुख आहेत आणि त्यांनी आपल्याला विधानभवनचं दर्शनही घडवून आणण्याचा योग आलेला आहे आणि आपण तेही बघायचं आहे, असं त्यांनी आम्हाला नंतर उतरल्यानंतर सांगितलं. त्यांनी तिथून गेटपासून आम्हाला जाण्याची व्यवस्था केली. प्रत्येकीचं आधार कार्ड सोबत घ्यायला सांगितलं होतं, ते सगळ्यांनी चेक केलं आणि तिथून आम्हाला त्यांच्या निवासस्थानी, आमदारांच्या निवासस्थानी घेऊन गेले. मग तिथून परत थोडं आमच्या चहा पाण्याची व्यवस्था, तिथं थांबण्याची व्यवस्था आमदार निवासमध्ये झाली. मग महिलांना म्हणजे असं वाटलं, त्यांनी बोलले तुम्हाला बघायचं आहे का, का तुम्ही तिकडं मोर्चाच्या ठिकाणी जाणार आहात? मग महिला म्हणल्या आम्ही जाणार आहोत, पण आम्ही अगोदर विधानभवनचं आम्हाला दर्शन झालं तर हे आमच्या नशीबच आम्ही समजतो. कारण प्रत्येक महिला खेडेगावातून आलेली होती, गरीब होती आणि मुंबई म्हणजे पहिल्यांदाच मोर्चासाठी गेलेल्या होत्या त्या. आणि 15 दिवसापूर्वी दादांनी प्रत्येकीला त्यांच्या विक्रम फाउंडेशनतर्फे स्त्री शक्तीचा सन्मान हे त्यांनी अगोदरच प्रत्येक स्त्रीचा सन्मान केलेला, एक बॅग आणि एक बॉटल, डबा, प्रत्येक स्त्री त्या दादांच्या नावाचं हे असलेले एक बॅग, बॉटल प्रत्येक स्त्रीना त्या दिवशी येताना घेऊन आल्या होत्या. आणि त्यावेळेस असं वाटलं प्रत्येक स्त्रीजवळ ती बॅग बघून आपले दादाच आपल्या सोबत, आपल्या भावाप्रमाणे प्रत्येक महिलेच्या सोबत आहेत. सक्का भाऊ एवढं करत नसेल तेवढं अंगणवाडीच्या सेविकेंना त्यांनी सहकार्य केले आहे. अंगणवाडी सेविका असू द्या, आशा वर्कर असू द्या, त्यांना प्रत्येक महिलेला सहकार्याची भावनाच दादांनी ठेवलेलं आहे. आणि तिथं विधान भवनात गेल्यानंतर प्रत्येक महिलेला चेकिंग करून तिथं सोडतात. तिथं काय म्हणजे असं प्रत्येकाला प्रवेश असतोच असं नाहीये. त्यावेळेस महिला घाबरायला लागल्या, असं काय करणार आपण, असं उगीच चालू असं तसं. काय नाही म्हणले. त्यांचे जे सोबत सहकारी होते त्यांनी आम्हाला व्यवस्थित सगळं हे केलं फक्त. आणि तिथे गेल्यानंतर विधान भवनामध्ये दोन विभाग असतात, विधानसभा असतात आणि विधान परिषद. ते दोन्ही सभागृहांची ओळख करून दिली. आणि प्रत्येक खुर्ची म्हणजे आपले मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते आणि विरोधी पक्षनेत्यांचाही आम्हाला तिथं गेल्यानंतर म्हणजे योगायोगच म्हणावं लागेल, त्यांची भेट झाली. तेही दादांविषयी बोलले आणि त्यांनी आमच्यासोबत एक फोटो काढला. आम्ही इज्जतला येणार आहे असं सांगितलं आणि तुमचं सहकार्य पाहिजे हेही बोलले त्यांनी. आणि विजय वडेट्टीवार यांची म्हणजे त्यांची भेट झाल्यानंतर प्रत्येक सेविकेने त्यांच्यासोबत फोटोही घेतले. आणि दादांचे सुसहाय्यक समाधान दादा यांनी प्रत्येक महिलेला तिथल्या विधान भवनातल्या विधान परिषदेचे सभासद किती असतात, विधान भवनातले सभासद किती असतात आणि शेवटचा आपलं मतदारसंघ 288 मतदारसंघ आहे, त्यापैकी आपला शेवटचा मतदारसंघ आहे म्हणून तेही सांगितले. त्यावेळेस सगळ्या महिला एकदम हसल्या. आणि प्रत्येक खुर्ची कशी असते त्यावेळेस तिथं गेल्यानंतरच महिलेला त्या खुर्चीचं म्हणजे आपण टीव्हीच्या म्हणा न्यूजला बघतो, पण प्रत्यक्षात डोळ्यानं बघणं आणि टीव्हीमध्ये बघणं किंवा न्यूज पेपरला वाचणं यात खूप फरक आहे. आणि महिलेला असं म्हणजे सेविकेला वाटलंही नाही की आज आपण इथं या विधान भवनामध्ये आपल्याला प्रवेश मिळेल किंवा आपण हे बघू शकू आणि कुणीही घरातल्या व्यक्तीने आपल्याला दाखवलं नसते, हे प्रत्येक महिला बोलतच होती. आणि खूप छान वाटलं. आणि आमच्यासोबत विक्रमदादांचे सहाय्यक समाधानदादा होते. त्यांनी प्रत्येक महिलेची काळजी घेतली. काही महिला वयस्कर होत्या, त्यामध्ये काही बीपी शुगरच्या पण होत्या, त्यांना चहा पाण्याची व्यवस्था म्हणा, त्यांच्या जेवणाची विचारपूस प्रत्येक वेळी करत होते. आणि आम्ही इथून 24 तारखेला संध्याकाळी निघण्यापासून ते आम्ही 25 तारखेला संध्याकाळी STमध्ये बसेपर्यंत त्यांनी आमची काळजी घेतली. आणि असंच सहकार्य सेविकेंना त्यांचं वेळोवेळी असते. विक्रम फाउंडेशनचे मी पूर्ण आभारी आहे आणि आमच्या इकडे शब्दही नाही, कारण दादांचं खूप सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. प्रत्येक सेविका ही दादांच्या पाठीमागे असणार आहे आणि असंच दादांनी सहकार्य करावं. आणि अंगणवाडीच्या अंगणवाडी महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीनं नादिरा नदाफ, जिल्हा सचिव नादिरा नदाफ आणि अंगणवाडी सेविका मी वैशाली साळे, बीट प्रमुख यांच्या वतीने मी दादांचं पुन्हाही मनपूर्वक आभार मानते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.